स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आजच्या फराळासाठी मी बनवत आहे साबुदाण्याचे मऊ लुसलुशीत पराठे. हे पराठे बनवण्यासाठी जास्त साहित्य लागत नाही, फक्त दोन साहित्यामध्ये तयार होणारे फराळाचे पराठे आहेत. तर त्यासाठी एक वाटी साबुदाणा हलकासा भाजून घ्यायचा. साबुदाणा भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि तो थंड झाल्यानंतर या साबुदाण्याची पिठी तयार करून घ्यायची. साबुदाणा थंड झालेला आहे. आता मी मिक्सरमधून बारीक करून घेत आहे साबुदाणा. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी मिक्सरमधून साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे. आता ही साबुदाण्याची पिठी चाळून घ्यायची. आता मी इथे पराठ्यामध्ये घालण्यासाठी थोडासा मसाला तयार करून घेत आहे. तर आपले पराठे उपवासाचे आहेत, तर त्यासाठी मी काही जास्त मसाला तयार करणार नाही. मी इथे घेतलेले आहेत तीन लाल मिरच्या, एक चमचा जिरे आणि एक चमचा सेंधव मीठ. तर लाल मिरच्या ज्या आहेत त्या वाळलेल्या लाल मिरच्या नाहीत, ज्या हिरव्या मिरच्या असतात ना लाल झालेल्या त्या घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. मिरच्या, जिरे आणि मीठ अशा पद्धतीने मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं. तुम्ही मिरच्या मिक्सरमधून सुद्धा काढून घेऊ शकता, थोड्याशा जाडसर काढायच्या. त्यानंतर मी इथे घेतलेले आहेत शिजवून घेतलेले दोन बटाटे. हे मध्यम आकाराचे बटाटे होते त्यामुळे मी दोन घेतलेले आहेत. जर मोठा बटाटा असेल तर एक बटाटा घेतला तरी चालेल. त्यानंतर शिजवून घेतलेले बटाटे अशा पद्धतीने हाताने कुस्करून घ्यायचे किंवा तुम्ही स्मॅशरने मॅश करू शकता. त्यानंतर यामध्ये आपण तयार केलेला जो मिरचीचा मसाला आहे तो मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. त्यानंतर आपण मिक्सरमधून तयार केलेली साबुदाण्याची पिठी यामध्ये थोडी थोडी करून मिक्स करून घ्यायची. साबुदाण्याची पिठी मी चाळून ठेवलेली आहे. चाळूनच घ्यायची कारण की मिक्सरमधून एवढेही जास्त बारीक पावडर तयार होत नाही आणि चाळून घेतल्यामुळे त्यामध्ये जे जाडसर कण राहिलेले असतात ते बा निघून जातात. त्या जाडसर कण साबुदाण्याचे यामध्ये राहिले तर पराठा व्यवस्थित होणार नाही, तर त्यासाठी चाळून घ्यायचे. आता बघा अशा पद्धतीने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित डो तयार करून घ्यायचा. सारखी सारखी साबुदाण्याची खिचडी खाऊनही कंटाळा येतो किंवा मग काही जणांना भगरीचा भातसुद्धा जास्त आवडत नाही. तर अशा पद्धतीने साबुदाण्याचे मऊ लुसलुशीत पराठे तुम्ही करू शकता. खूप झटपट होणारे पराठे आहेत आणि जास्त साहित्यही लागत नाही आणि जास्त तेलकट पण होत नाहीत. आणि काही जणांना रोजच तळलेले पदार्थही खायला आवडत नाहीत, तर तळणीच्या पदार्थापेक्षा वड्यापेक्षा असे पराठे छान लागतात. तर बघा पीठ मळून घेतलं, पाच मिनिटासाठी झाकून ठेवलं, त्यानंतर पराठे करायला घेतले. तर बघा पीठ छान तयार झालेलं आहे, छान भिजलंय. आता पराठे तयार करून घेऊ. तर मी इथे पराठे लाटण्यासाठी एक पोळपाट घेतला आहे, त्यावरती प्लॅस्टिक पेपर ठेवलेला आहे. प्लॅस्टिक पेपरवर मी पराठे लाटणार आहे. तुम्ही डायरेक्ट पोळपाटावर सुद्धा हे पराठे लाटू शकता, पण पोळपाटावर पराठे लाटण्यासाठी त्यावरती साबुदाण्याचं पीठ किंवा भगरीचं पीठ लावावं लागतं पराठ्याला, त्यामुळे पराठा पोळपाटाला चिटकत नाही. किंवा मग अशा पद्धतीने प्लॅस्टिक पेपरवर लाटलं ना पराठा तर मग कोणतंही पीठ लावण्याची गरज पडत नाही आणि सारखं सारखं तेलाचा हात लावायची गरज पडत नाही. एकदा थोडंसं तेल लावायचं सुरुवातीला, त्यानंतर तेल लावायची गरज पडत नाही. पराठा लाटून घेतल्यानंतर अशा पद्धतीने कट करून घ्यायचा एखाद्या मोठ्या झाकणाने किंवा प्लेटच्या साहाय्याने. अशा पद्धतीने कट करून घेतल्यामुळे पराठा छान दिसतो.
आणि किंवा मग तसंच ठेवला तर तो काठावरती चिरा पडलेले असतात, त्यामुळे तो पराठा व्यवस्थित दिसत नाही. तर याच पद्धतीने सर्व पराठे मी लाटून घेणार आहे. तर इथे बघू शकता दुसऱ्यांदा मी पराठा पराठा लाटण्यासाठी तेल वापरलेलं नाही, तरीसुद्धा पराठा प्लॅस्टिक पेपरला चिटकत नाही, सहज निघतो. तर अशाच पद्धतीने सर्व पराठे करून घ्यायचे. तर बघा किती कमी वेळामध्ये आणि सहज तयार होणारे पराठे आहेत हे. आणि साबुदाण्याचे पराठे असूनसुद्धा अजिबात चिपचिप किंवा चिकट होत नाहीत. तर इथे माझे सर्व पराठे तयार करून झालेले आहेत. चला आता पराठे भाजून घेऊ. हे साबुदाण्याचे पराठे तुम्ही नॉनस्टिक तव्यावर पण भाजू शकता किंवा मग ॲल्युमिनियमच्या तव्यावर पण भाजू शकता. तर मी इथे रोजचाच पोळ्या करण्याचा तवा घेतलेला आहे ॲल्युमिनियमचा, तर त्यावरतीच हे पराठे भाजून घेत आहे. पराठे भाजण्या अगोदर तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्यानंतर पराठा चांगला शेकून घ्यायचा. दोन्ही साईडनी पराठा शेकून झाल्यानंतर पुन्हा एकदा पराठ्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं तुमच्या आवडीनुसार, आणि त्यानंतर पराठा आलटून पलटून छान शेकून घ्यायचा. या पराठ्याला जास्तही तेल किंवा तूप लावण्याची गरज भासत नाही. अगदी कमी तुपामध्ये कमी किंवा कमी तेलामध्ये सुद्धा हा पराठा तुम्ही भाजू शकता. तर इथे बघा पराठा किती छान तयार झालेला आहे. मी जास्त तेल जास्त प्रमाणामध्ये तेल पण लावलेलं नाही, खूप कमी तेलामध्ये पराठा भाजून घेतलेला आहे. तर बघा किती छान पराठा झालेला आहे, एकदम मऊ लुसलुशीत. आता याच पद्धतीने बाकीचे सर्व पराठे भाजून घ्यायचे. आता प्रत्येक वेळेस तव्याला अगोदर तेल लावण्याची गरज नाही. पहिला पराठा भाजतानाच थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं तव्याला, त्यानंतर प्रत्येक वेळेस तेल किंवा तूप लावण्याची गरज पडत नाही. अगोदर पराठा शेकून घ्यायचा छान, त्यानंतर त्यावरती तेल किंवा तूप लावायचं. आणि बघा पराठा छान शेकून झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व पराठे शेकून घेतले. त्यानंतर मी फराळाचं ताट सर्व केलं. तर एक वाटी साबुदाण्यामध्ये पाच पराठे तयार झालेले आहेत मध्यम आकाराचे. साबुदाण्याचे पराठे बघा किती छान मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि हे दिवसभर असे छान मऊ लुसलुशीत राहतात. आणि साबुदाण्याच्या पराठ्यासोबत खाण्यासाठी मी इथे बटाट्याची चटणी पण केलेली आहे आणि त्यासोबत घेतलेला आहे एक वाटी दही. तर उपवासासाठी खूपच झटपट होणारा फराळाचा पदार्थ आहे हा, खूप कमी साहित्यामध्ये तयार होतो. तर मग या नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्हीही असे साबुदाण्याचे पराठे करून खा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.